आजच्या भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुन हा ऑफिसवरून आलेला असतो आणि तो सायलीला आणि कल्पनाला गुड मॉर्निंग विश करतो आणि म्हणत असतो, बायको तू काय करते? त्यावर सायली म्हणते, मी भाजी निवडते, तुम्ही जा वरती फ्रेश व्हा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, नाही नाही मला कॉफी नको, मी तुला मदत करतो. त्याबरोबर सायली म्हणत असते, अहो नाही नको कशाला, मी करते ना पटकन. त्याबरोबर लगेच कल्पना म्हणते, अगं सायली नको का म्हणतेस, मदत करायची आहे ना त्याला, तुला करू देत ना, ये रे अर्जुन ये, तू इथे बस आणि कर सायलीला मदत. एवढं बोलून कल्पना किचनमध्ये जाते. त्याबरोबर सायली अर्जुनला दाखवत असते की असे एक एक पान मोडा आणि घ्या. त्याबरोबर अर्जुन भाजीसुद्धा वाया घालवत असतो. सायली म्हणते, अशी भाजी वाया नसते घालवायची. त्यावर अर्जुन म्हणत असतो की फर्स्ट टाईम करतोय ना मी. त्याबरोबर इकडे अस्मिता आणि पूर्णाजी तिकडे आलेले असतात. त्याबरोबर लगेचच त्या म्हणतात की बघितलंस का, कधी मम्माला तर याने मदत नाही केली पूर्णाजी. त्याबरोबर अर्जुन म्हणतो, अरे आलात तुम्ही, या या आपण बसून बोलूया. त्याबरोबर लगेच अस्मिता म्हणते, आज सूर्य पश्चिमेकडून उगवलेला दिसतो, अर्जुनला आपल्याबरोबर गप्पा मारायचे आहेत पूर्णाजी. त्याबरोबर पूर्णाजी म्हणत असतात की आता हळूहळू त्याचे डोळे उघडले असतील ना. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, डोळे उघडले असतील म्हणजे तुला काय म्हणायचं आहे पूर्णाजी, की माझ्यामधला आणि माझ्या बायकोमधला रोमांस संपलाय का? असं अजिबात नाही आहे, मी माझ्या बायकोसाठी आज एक स्पेशल गिफ्ट घेऊन आलेलो आहे. त्याबरोबर सायली म्हणत असते, तुम्ही पुन्हा गिफ्ट आणलं? त्याबरोबर अर्जुन लगेचच सायलीच्या हातात ती डायरी देतो. तर सायली म्हणते, आता ह्या डायरीमध्ये मी काय लिहू? त्याबरोबर पूर्णाजी म्हणत असतात, ए बाबा आता तुझ्या बायकोला काही हिशोब कितोब करायला सांगू नकोस. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो की ही हिशेबासाठीची डायरी नाही आहे पूर्णाजी, तर ही सायलीची कंप्लेंट डायरी आहे, याच्यामध्ये तुम्ही तिला जो त्रास द्याल ना तो तिने लिहायचा. त्याबरोबर पूर्णाजी म्हणतात, मग तर ही डायरी दोन दिवसात भरून जाईल. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, बापरे, म्हणजे मी घरात नसताना तुम्ही माझ्या बायकोला एवढा त्रास देता का? त्यावर लगेच पूर्णाजी म्हणतात, नाही रे बाबा, आम्ही काही त्रास देत नाही, पण हे खोटं नाटं लिहिलंच की. त्याबरोबर अस्मिता म्हणते की हो ना, आता आम्ही श्वास घेतो त्याचासुद्धा हिला प्रॉब्लेमच असतो. त्याबरोबर अर्जुन म्हणतो की बायको तुझी पहिली कंप्लेंट लिहून टाक, तुझी सिस्टर इन लॉ श्वास घेते. त्याबरोबर हे ऐकून अस्मिताला खूपच आश्चर्य वाटलेलं असतं. त्याबरोबर लगेच सायली म्हणत असते, अहो तुम्ही हे सगळं काय बोलताय? त्याबरोबर लगेचच कल्पना म्हणत असते की अर्जुन बाद झाला आता, कशाला उगाच तू पूर्ण आजींना सतवतोस सारखं सारखं. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, ओके ओके ठीक आहे, चला आज तुमच्याबरोबर सुद्धा खूप क्वालिटी टाईम मी स्पेंड केलेला आहे, आता बायको टाईम, चल सायली आपण आपल्या रूममध्ये जाऊया. त्याबरोबर लगेच सायली म्हणत असते, अहो मला भाजी तर निवडू द्यात. त्याबरोबर अर्जुन सायलीला उठवतो आणि म्हणत असतो, अगं तू कशाला निवडतेस भाजी, अस्मिताई आहे ना ती निवडेल, तू चल चल चल, अगं तुझी ती डायरी घे. एवढं बोलून अर्जुन सायलीला घेऊन तिकडनं रूममध्ये येतो. सायली म्हणत असते, सर काय हो तुमचं सगळं, तुम्ही कशाला आणलं माझ्यासाठी हे गिफ्ट, काय करू मी या गिफ्टचं? त्यावर अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला वापरता येईल ही डायरी, तसंही तुम्ही कोणाला काही बोलत तर नाही, तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी ह्या डायरीमध्ये लिहून ठेवत जा, सायकोलॉजिस्टसुद्धा हे सजेस्ट करतात. त्यावर सायली म्हणत असते की सर अहो पण, त्याबरोबर अर्जुन म्हणतो आणि तसंही ह्या एका वर्षातच तुम्हाला हे सगळे गिफ्ट मिळणार आहेत, पुन्हा थोडी मिळणार आहेत. त्याबरोबर लगेच सायली म्हणत असते की तुम्हाला आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल बोललं नाही तर जेवण जात नाही का हो, तक्रार डायरी आणली आहे ना, मग आता तुमच्यापासूनच सुरुवात करते. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो की अहो हे बघा, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो प्लीज मला सांगा, त्या डायरीवर काही लिहू नका, ऐका ना मिस सायली. पण सायली काही ऐकत नाही, ती तक्रारी लिहिते आणि त्यानंतर ती अर्जुनला वाचूनसुद्धा दाखवते. ती म्हणत असते की अर्जुन सर मला खूप खूप जास्त त्रास देतात, ते नेहमी मला गडबड घोटाळा असं म्हणतात, कारण त्यांना असं वाटतं की मी नेहमी गडबड घोटाळा करत असते आणि त्यांना असं सुद्धा वाटतं की मी आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कोणाला तरी सांगून टाकेन. त्याबरोबर अर्जुन सायलीच्या मागे मागे पळत असतो आणि म्हणत असतो की ती डायरी मला द्या. सायली त्याला डायरी देत नसते. अर्जुन तिच्या मागे पळत असतो. सायली हात वरती करते तर अर्जुन तिच्या हातातून ती डायरी घेतो आणि म्हणत असतो की जर का कोणी ह्या डायरीत हे सगळं बघितलं तर काय होईल, मी ही डायरी आत्ताच्या आत्ता त्यातली पानं फाडून टाकतो, कुठे लिहिलंय ते असं म्हणून ती ती कोरी पानं पलटत असतो. त्याबरोबर सायली म्हणते तुम्हाला काय वाटलं ही डायरी आणून काय तुम्ही फक्त घरच्यांना फसवू शकता, मी तुम्हाला फसवू शकत नाही, ही गडबड घोटाळा वाटते तशी नाही आहे असं म्हणून लगेचच सायली अर्जुनवरती जोरजोरात हसत असते आणि ती म्हणत असते फसले फसले. सायली इतकी हसत असते ते बघून अर्जुनसुद्धा हसतो, त्यालासुद्धा हसायला आलेलं असतं. त्याबरोबर दुसऱ्या दिवशी अर्जुन विचार करतो की मी सायलींनी सकाळी उठून त्या डायरीत काही लिहिलं असेल का, त्या लवकर उठतात. मग अर्जुन ती डायरी बघत असतो. इतक्यात मागून सायली येते. त्याबरोबर सायली अर्जुनला हाक मारते. सायलीला मागे बघून अर्जुनच्या हातातली डायरी खाली पडते. अर्जुन ती डायरी उचलतो आणि सायलीला देत म्हणत असतो हे घ्या मिसेस सायली तुमची डायरी. त्याबरोबर सायली म्हणत असते माहिती आहे मला तुम्हीच दिली आहे. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो की तुम्ही इकडे कधी आलात. त्यावर सायली म्हणत असते तुम्ही जेव्हा माझी डायरी चोरून बघत होतात ना तेव्हाच. त्यावर लगेच अर्जुन म्हणतो कळलं. तर सायली म्हणते चला खाली आईंनी नाश्ता करायला बोलवलंय. त्याबरोबर लगेचच अर्जुन म्हणतो तुम्ही अजून या डायरीत काही लिहिलं का नाही. त्यावर सायली म्हणते अहो सर मी काय लिहू या डायरीत. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो अहो आता तुम्ही दिवसभर खाली किचनमध्ये होता, मग तिकडे पूर्ण आजीसुद्धा असणार, तिने नक्कीच तुम्हाला काहीतरी टॉन्ट मारले असतील किंवा काहीतरी बोलले असेल, तुम्ही ते लिहा ना. त्यावर सायली म्हणते पूर्ण आजी मला काहीसुद्धा नाही बोलल्या, त्या त्यांची कामं करत होत्या आणि मी माझी, चला आता लवकर. त्याबरोबर सायली आणि अर्जुन तिकडनं निघालेले असतात. तर इकडे प्रियाला ज्या मुलाने पसंत केलेला असतो तो मुलगा घरी आलेला असतो. तर लगेच इकडे काकी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि त्याला विचारते तू काय खाणार, आणि लगेचच त्या किचनमध्ये निघून जातात. इतक्यात प्रिया तिच्या खोलीतून बाहेर येते आणि त्या मुलाला बघते. ती त्या मुलाला बघून लगेचच तिकडनं चाललेली असते. इतक्यात रविराज सर प्रियाला बघतात आणि म्हणतात तन्वी अगं जातेस कुठे, इकडे ये. त्याबरोबर प्रिया खाली येते आणि म्हणत असते की बाबा मला इतक्यात लग्न करायचं नाही आहे, जोवर माझ्या मनाची तयारी होत नाही तोवर मी लग्न करणार नाही.
त्यावर रविराज सर म्हणतात, तुझ्या मनाविरुद्ध मी काहीसुद्धा करणार नाही आहे, पण तुमच्यात छान मैत्री तर होऊच शकते ना. मला असं वाटतं की आपण ह्या लग्नाबद्दल नको बोलूयात. तर इकडे घरी सर्वजण छान एकत्र ब्रेकफास्ट करत असतात. अर्जुन त्या ठिकाणी येतो आणि सर्वांना एकत्र ब्रेकफास्ट करताना बघतो आणि मनातल्या मनात विचार करतो की इथे सर्वच जण आहेत, कोणीतरी मिसेस सायलींना नक्कीच टॉन्ट मारेल. आणि मग तो सर्वांना गुड मॉर्निंग विश करतो आणि म्हणतो की बायको, आज नाश्त्यामध्ये काय आहे? त्याबरोबर लगेच कल्पना म्हणत असते की हे घे सँडविच खा. त्यावर लगेच अर्जुन म्हणत असतो की नाही नाही मम्मा, मला सँडविच नको आहे, मला माझ्या बायकोच्या हातचा ब्रेकफास्ट हवा आहे. मी तिच्या हातचा ब्रेकफास्ट खाल्ला ना की दिवसभर माझं पोट कसं अगदी मस्त भरलेलं राहतं. त्याबरोबर लगेच पूर्णाजी अस्मिताच्या कानात हळूच म्हणतात, जसं की आपण याला ब्रेकफास्ट दिला तर ह्याचं पोट उपाशीच राहणार आहे. त्याबरोबर अर्जुन पूर्णाजींना म्हणत असतो, काय म्हणालीस पूर्णाजी तू? आता तू काहीतरी म्हणालीस ना सायलीबद्दल, बोल ना पूर्णाजी. त्यावर पूर्णाजी म्हणतात, नाही रे बाबा नाही, मी काहीसुद्धा बोललेली नाही. तर अस्मिता म्हणत असते, अरे आम्ही वेगळ्या विषयावर बोलत होतो, आम्ही तर ब्रेकफास्टबद्दल बोलतोय. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो की डॅड, तुम्ही खाल्लात का सायलीच्या हातचा नाश्ता? त्याबरोबर लगेचच ते म्हणतात की हो हो खाल्ला ना. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, मग तुम्हीसुद्धा काही बोलला नाहीत. त्याबरोबर लगेचच प्रताप म्हणत असतात की आता पोट भरलं असलं तर कशाला उगाचच बडबड करायची, चला निघतो. आणि तो तिकडनं निघतो. त्याबरोबर अर्जुन म्हणत असतो, वा बायको वा, हा वर्ल्ड बेस्ट नाश्ता आहे. त्याबरोबर पूर्णाजी म्हणतात की खरंच पोहे छान झाले आहेत, कल्पना मलासुद्धा दे थोडे. त्यावर अस्मिता म्हणते, मलासुद्धा दे थोडे मम्मा. त्याबरोबर लगेचच अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, अरे मी जे बोलतोय आज सगळं त्याच्या उलटच होतंय, कोणीच मी सायलीना काहीच बोलत नाहीये. त्यानंतर सायली म्हणत असते, सर मला आपल्या माणसांना दुखवायला नाही आवडत, तुम्ही जे मला वागायला सांगताय ना ते चुकीचं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो की ही माणसं, ही नाती तुमची नाही आहेत, कारण आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे एक वर्षाने. त्यावर लगेच तिकडे एक माणूस येतो आणि म्हणत असतो की हे बघा, त्या जे बोलतायत ना ते बरोबर आहे, नाती कधीच संपत नाहीत. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं ही व्यक्ती कोण असेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.